नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे Sankalp Academy या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करताय किंवा अग्निवीरची तयारी करताय किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करताय त्यांच्यासाठी आपण गणित हा विषय शिकवतोय बा ह्या चॅनलवर. गणित असो, रिझनिंग असो, डेली क्लास होणार आपल्या चॅनलवर. तर आपण कालच्या क्लासमध्ये काय घेतलं, संख्या. संख्या हा चॅप्टर सुरू केला बा. त्याच्यामध्ये काय काय झालेलं आहे आपलं, नैसर्गिक संख्या झालं बा, नैसर्गिक संख्या घेतलं, पुन्हा या ठिकाणी मूळ संख्या घेतलं. ठीक आहे, हे पूर्ण मी तुम्हाला काल सांगितलं, तरी आपण रिव्हिजन करू. आज थोडंसं मी तुम्हाला आठवण देण्याचा प्रयत्न करतो. नैसर्गिक संख्या म्हणजेच काय, की बाबा क्रमवार येणाऱ्या संख्यांना नैसर्गिक संख्या म्हणतो बा आपण. क्रमवार येणाऱ्या, की बाबा नैसर्गिक संख्यांची सुरुवात आहे ती एक पासून होणार आहे. ओके, एक पासून जेवढे धन संख्या आहे अधिक मध्ये येणार आहे, प्लस मध्ये येणार आहे, ते पूर्णची पूर्ण काय नैसर्गिक संख्या राहणार आहे. मग आणि शून्यासहित जेवढ्याही ऋण संख्या आहे, मायनस संख्या आहे, त्या नैसर्गिक संख्या राहणार नाही. झालं क्लिअर? नैसर्गिक संख्या म्हणजेच काय, तर ठीक आहे. नंतर घेतलं तर आपण मूळ संख्या. मूळ संख्या घेतलं पहा. मूळ संख्याबद्दल या ठिकाणी काय माहिती दिली होती मी तुम्हाला. मूळ संख्या म्हणजेच काय, की बाबा ज्या संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात आहे, इतर कुठल्याही पाड्यात नाहीये, अशा सर्व संख्यांना मूळ संख्या म्हणतो बा आपण. काल घेतलं होतं आपण, हे समजलं ना तुम्हाला? दोन डेफिनेशन सांगितलं तुम्ही की बाबा जी संख्या फक्त ते स्वतःच्या पाड्यात, इतर कोणत्याच पाड्यात नाही, अशा संख्येला मूळ संख्या म्हणायचं, किंवा ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणायचं. बरोबर? ठीक आहे, एवढं झालं होतं बा आपलं. आणखीन मूळ संख्यांवरील काही प्रश्न घेतले तर आपण एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती, त्याची बेरीज किती, हे सर्वचे सर्व घेऊन घेतलं होतं बा आपण काल. तर आज पण आपल्याला काय करणे, मूळ संख्यांचा उपप्रकार घेणे. मूळ संख्यांचा उपप्रकार. आता मूळ संख्यांचा उपप्रकार काय आहे? जोडमूळ संख्या. काय आहे? जोडमूळ संख्या. जोडमूळ संख्येवर आपल्याला प्रश्न येतात बा पेपरला. पहा आता जोडमूळ संख्या म्हणजेच काय मित्रांनो, की बाबा ज्या म्हणजेच मूळ संख्या ते क्रमवार येणार त्या संख्या आहे त्याच्यामध्ये दोनचा फरक राहणार आहे. त्या जोडमूळ संख्येमध्ये दोनचा फरक आहे, त्या मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक आहे, त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात किंवा जोडमूळ संख्येची जोडी म्हणतात. समजलं? ठीक आहे. काय ते, ज्या दोन क्रमवार मूळ संख्यांमध्ये ज्या दोन क्रमवार मूळ संख्यांमध्ये दोनचा फरक असतो त्या संख्यांना जोडमूळ संख्यांची जोडी असे म्हणतात. Is that clear? Clear झालं? ओके. तर चला पाहू आपण आता एक ते शंभर पर्यंत किती जोडमूळ संख्या आहे. आता मूळ संख्या तुम्हाला तर सांगितलं बाबा मी, मूळ संख्या ज्या संख्येला फक्त त्या संख्येने भाग जातो त्या संख्येला मूळ संख्या म्हणायचं. जोडमूळ संख्या म्हणजेच काय की बाबा अशा दोन मूळ संख्या ज्याच्यामध्ये फक्त दोनचा फरक आहे अशा संख्यांना काय म्हणायचं? जोडमूळ संख्या म्हणायचं. दोनचा फरक असणार आहे. ठीक आहे का? आपण पाहू आता एक ते शंभर पर्यंत किती जोडमूळ संख्या आहे. तर पहिले तर या ठिकाणी पहा, आपण काय करू की बाबा एक ते शंभर पर्यंत त्या मूळ संख्या त्या लिहून टाकू. कोणकोणत्या मूळ संख्या त्या एक तर येणार नाही. मूळ संख्येची सुरुवात कुठून होणार? दोन पासून. काय येणार आहे? दोन, तीन, पाच, सात, नऊ येणार नाही. ओके, नंतर काय दहा पण नाही येत. इथे येणार आहे अकरा, तेरा, पंधरा येईल का? नाही. का मी काय म्हणलं बाबा ती संख्या फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात येईल तर कोणत्याच पाड्यात नाही, अशा संख्यांना मूळ संख्या असं म्हणतात. तेरा, पंधरा येणार नाही. तीनच्या वाड्यात आहे, पाचच्या वाड्यात आहे, सोळा नाही येणार, सतरा येतं बा, सतरा, एकोणावीस, एकोणावीस नंतर वीस वगैरे काहीच येणार नाही, एकवीस नाही. आणि तुम्हाला सांगू का, मूळ संख्या प्रत्येक मूळ संख्या ही विषम राहणार आहे, पण काय दोन संख्या सोडून बाकीच्या जेवढ्याही मूळ संख्या राहणार आहे त्या विषम संख्या राहणार आहे. कळालं का? दोन्ही सम पण आहे मूळ पण आहे. ओके ना? ठीक. हे पहा एकोणावीस नाही येणार, सॉरी एकोणावीस येईल, एकवीस येणार नाही, नंतर येणार आहे पहा तेवीस, पंचवीस येणार नाही, सत्तावीस पण नाही येणार. ठीक आहे, एकोणतीस येईल पहा, नंतर येणार आहे पहा एकटा एकतीस, तेहतीस येईल का? नाही येत. या ठिकाणी पहा पस्तीस, पस्तीस पण नाही येत. ठीक आहे, सदोतीस येईल का बरं? सदोतीस यस येतं. एकोणचाळीस येईल का? नाही, तेहतीस एकोणचाळीस होतं पहा. ठीक आहे, नंतर एक्केचाळीस येईल का? यस येतं. नंतर त्रेचाळीस येतं पहा. नंतर पंचेचाळीस येणार नाही, सत्तेचाळीस येईल. नंतर पहा बरं एकोणपन्नास नाही. ठीक आहे का? साती आती एकोणपन्नास. नंतर म्हटलं एकोणपन्नास, नंतर पहा एक्कावन्न येईल का? नाही. एक्कावन्न, सतरा तरी एक्कावन्न बरोबर. नंतर पहा त्रेपन्न येईल, त्रेपन्न, पंचावन्न येईल का? नाही. सत्तावन्न नाही. एकोणसाठ येते पहा, एकोणसाठ कोणत्याच पाड्यात नाही, स्वतःच्या पाड्यात आहे. एकसष्ट येता येता, त्रेसष्ट येता का? नाही. पासष्ट नाही, सहासष्ट नाही, सदुसष्ट येईल पहा, सदुसष्ट कोणत्याच पाड्यात नाही, लक्षात ठेवा. एकोणसत्तर येईल का बरं? एकोणसत्तर नाही येणार. काऊन नाही येणार? तेवीस त्रिक एकोणसत्तर बरोबर. नंतर पहा या ठिकाणी आपण एकाहत्तर घेऊ, नंतर त्र्याहत्तर येता पहा. ओके, पंच्याहत्तर येईल का? नाही. सत्याहत्तर नाही. एकोणऐंशी येईल का? यस इथं. एक्क्याऐंशी येईल का? नाही. नंतर एक्क्याऐंशी नाही, त्र्याऐंशी येईल का बरं? येतं, यस येतं. त्र्याऐंशीला कोणत्या संख्येने भाग जात नाही, त्यांना जातच होता नाही. नंतर पंच्याऐंशी येत नाही, शहाऐंशी नाही येत, सत्याऐंशी येईल का? नाही. सत्याऐंशी, एकोणतीस त्रिक सत्याऐंशी बरोबर. नंतर एकोणनव्वद येतं पहा, नंतर एक्क्याण्णव येईल का? नाही. एक्क्याण्णव कोण आहे? तिरी साती एक्क्याण्णव. त्र्याण्णव येईल का? नाही. एकतीस त्रिक त्र्याण्णव, ठीक आहे ना. नंतर पंच्याण्णव येईल का? नाही. सत्त्याण्णव, यस येतं, सत्त्याण्णव येतं याच्यामध्ये, ठीक आहे ना. हे सत्त्याण्णव. हे पहा, हे झाल्या एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या, एक ते शंभरच्या मध्ये. नव्याण्णव तर येणारच नाही ना भाऊ, पुढं घ्यायचंच काम नाही ना, ठीक आहे का. मग आता एक काउंट करून घेऊ बरं आपण किती होतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस. अशा एक ते शंभर पर्यंत मूळ संख्या किती आहे? पंचवीस आहे. तुम्हाला जर असा प्रश्न पडला की बाबा एक ते शंभर पर्यंत एकूण मूळ संख्या किती, तर तुम्ही काय सांगणार आहे? एक ते शंभर पर्यंत पंचवीस मूळ संख्या आहे. ओके, चला मग आता बा जोडमूळ संख्या. मी तुम्हाला काय सांगितलं, जोडमूळ संख्यांच्या जोड्या आपल्याला पाहायच्या, बाबा एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्या किती आहे. तर मी काय सांगितलं, त्याच्यामध्ये दोनचा फरक आहे, त्याला जोडमूळ संख्या असे म्हणतात. हे पाय तीन पाच, बरोबर आहे का. नंतर आपण पाच सात बी घेऊ शकतो, हे दोन जोड्या झाल्या. नंतर पहा अकरा तेरा, पुन्हा सतरा एकोणावीस, तेवीस एकोणतीस का नाही, इथे येणार आहे एकोणतीस एकतीस, बरोबर. सदोतीस एक्केचाळीस येणार नाही, बट एक्केचाळीस त्रेचाळीस येईल, सत्तेचाळीस आणि त्रेपन्न येईल का नाही, त्रेपन्न एकोणसाठ नाही येत, एकोणसाठ आणि एकसष्ट येतात, दोनचा फरक, बरोबर. सदुसष्ट एकाहत्तर येईल का नाही, इथे येणार आहे एकाहत्तर त्र्याहत्तर. नंतर पहा एकोणऐंशी त्र्याऐंशी येईल का नाही, पुन्हा या ठिकाणी पहा एकोणनव्वद सत्त्याण्णव येईल का नाही. आणखीन पहा बरं कोणकोणत्या येऊ शकतात. हे पहा मग किती जोड्या झाल्या ह्या, तीन पाच, काय झालं पहिले तीन पाच, ही एक जोडी, बरोबर. नंतर पाच सात ही एक जोडी, नंतर काय अकरा तेरा एक जोडी, नंतर काय सतरा एकोणावीस ही एक जोडी, नंतर काय एकोणतीस एकतीस ही एक जोडी, नंतर काय एक्केचाळीस त्रेचाळीस ही एक जोडी, नंतर काय एकोणसाठ एकसष्ट ही एक जोडी, नंतर काय का एकाहत्तर आणि त्र्याहत्तर ही एक जोडी. पहा बरं किती जोडमूळ संख्येच्या जोड्या या ठिकाणी एक ते शंभर पर्यंत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की बाबा एक ते शंभर पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहे, तर आपलं उत्तर राहणार आहे आठ. आठ कोण समजलं तुम्हाला? हे पहा सिद्ध करून दाखवलं तुम्हाला, क्लिअर झालं? ओके, चला तुम्हाला जोडमूळ संख्या समजल्या ना, काय तर जोडमूळ संख्यांच्या जोड्या समजल्या, काही अडचण नाही कोणालाच, ठीक आहे. चला आता आपण समोरचं पाहू.
समोरचे काय प्रश्न की बाबा समोरचे प्रश्न जोडमूळ संख्यांवरच आहे पहा. काही प्रश्न जोडमूळ संख्यांवर बनवलेले पहा आपण, की बाबा काय आहे पहा पुढील पैकी, एक मिनिट, पुढील पैकी जोडमूळ संख्यांची जोडी ओळखा. पुढील पैकी जोडमूळ संख्यांची जोडी ओळखा. आता जोडमूळ संख्येची जोडी आपल्याला ओळखायची आहे. जोडमूळ संख्या म्हणजेच काय की ज्या दोन मूळ संख्या असणार आहे त्याच्यामध्ये दोनचा फरक असणार, त्याला म्हणायचं जोडमूळ संख्या, जोडमूळ संख्येची जोडी. क्लिअर? मग आता पहा इथं सर्वात अगोदर पहिला ऑप्शन काय, तेरा पंधरा. मला सांगा तेरा तर ही मूळ संख्या आहे पण पंधरा मूळ संख्या आहे का? नाही, म्हणजे हे येणार नाही. नऊ अकरा, अकरा तर मूळ संख्या आहे परंतु या ठिकाणी नऊ मूळ संख्या आहे का? नाही, म्हणजे ही पण येणार नाही. सतरा एकोणावीस, यस सतरा पण मूळ संख्या आहे, एकोणावीस पण मूळ संख्या आहे आणि याच्यामध्ये दोनचा फरक आहे, म्हणजेच काय ही मूळ संख्याची जोडी आहे. समजलं का? जोडमूळ संख्यांची जोडी आहे. मूळ संख्या माहिती ना तुम्हाला, कायला म्हणतो तो, ज्या संख्येला फक्त त्याच संख्येने भाग जातो, म्हणजे अशी संख्या ती फक्त तिच्या स्वतःच्या पाड्यात आहे, त्या संख्येला मूळ संख्या म्हणायचं. आणि जोडमूळ संख्या म्हणजेच काय, ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक असतो त्याला जोडमूळ संख्या म्हणायचं. क्लिअर? चला तेवीस पंचवीस तर येणारच नाही, पंचवीस मूळ संख्या नाही, तेवीस आहे पण येणार नाही. आपलं उत्तर सी. ठीक आहे. नंतरचा पहा, पुढील पैकी जोडमूळ संख्यांची जोडी ओळखा. जोडमूळ संख्याच ओळखणे. हे पहा अकरा चौदा येणार नाही पहा, काऊन येणार? अकरा मूळ संख्या आहे, चौदा मूळ संख्या नाही. सत्तावन्न एकोणसाठ येईन का? नाही येणार. सत्तावन्न या ठिकाणी पहा मूळ संख्या नाही. एकाहत्तर त्र्याहत्तर येईन का? यस येतं. एकाहत्तर आणि त्र्याहत्तर बी मूळ संख्या आहे आणि त्याच्यामध्ये दोनचा फरक आहे म्हणून ते येणार. ठीक आहे. एकोणसाठ त्रेसष्ट येईन का? नाही येत. ठीक आहे, हे येणार. नंतरचा प्रश्न पाहू आपण, पुढील पैकी जोडमूळ संख्येची जोडी ओळखा. तेच क्वेश्चन आहे. अकरा चौदा येणार नाही पहा, कारण की याच्यातली एक संख्या मूळ आहे, एक संख्या नाही. सत्तावन्न एकोणसाठ येईन का? दोनचा फरक तर आहे बावड्या, परंतु सत्तावन्न ही मूळ संख्या नाही आहे ना. एकोणावीस त्रिक सत्तावन्न बरोबर आहे का? सत्तावन्नला भाग जातोय, त्या संख्येने बी पुन्हा आणखी इतर संख्येने बी भाग जातो त्याला, म्हणून ती मूळ संख्या नाही आहे. एकोणसाठ आहे पण हे नाही, दोन्ही मूळ संख्या पाहिजे, त्यात दोनचा फरक पाहिजे. एकाहत्तर त्र्याहत्तर येईन का? यस येतं, दोनचा फरक आहे. अकरा तेरा येईन का बरं? अकरा तेरा, अकरा तेरा पण येतं पहा, अकरा तेरा पण येतं.
हे दोन्ही त्याच्यात प्रश्न उत्तर राहणार आहे. नंतर पुढील पैकी जोडमूळ संख्येची जोडी ओळखा. याच्यात पण सतरा एकोणावीस यस आहे, हे येणार आहे, दोनचा फरक आहे. एकोणसाठ एकसष्ट का? यस, ही पण राहणार आहे. नंतर मला सांगा तेवीस एकोणतीस राहील का? नाही, काऊन नाही राहणार? याच्यात या दोन्ही तर मूळ संख्या आहे, परंतु काय या ठिकाणी फरक त्याच्यात जास्त आहे म्हणून या जोडमूळ संख्येची जोडी नाही. सतरा एकोणावीस का? यस, येईल, दोनचा फरक आहे. मित्रांनो क्लिअर झालं का तुम्हाला तुमचं जोडमूळ संख्येची जोडी म्हणजेच काय समजलं का? जोडमूळ संख्या म्हणजेच काय समजलं का? काही अडचण कोणाला नाही? तर ठीक आहे, चला आता आपण समोरच पाहू. चला आता आपल्याला घ्यायचंय पहा समसंख्या आणि विषम संख्या, समसंख्या आणि विषम संख्या. आता आपलं मूळ संख्या झालं, जोडमूळ संख्या झालं, याच्यानंतरचा पॉइंट आहे आपला समसंख्या. ठीक आहे, तर तुम्ही सर्वांनी लक्ष द्यायचं. समसंख्या म्हणजेच काय मित्रांनो, खूप सोपं आहे समसंख्या. समसंख्या म्हणजेच काय की बाबा ज्या संख्येच्या शेवटून, ज्या संख्येच्या शेवटून शून्य, दोन, चार, सहा, आठ, ज्या संख्येच्या शेवटून शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असेल तर त्या संख्येला समसंख्या म्हणायचं. क्लिअर का? ज्या संख्येच्या शेवटून शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी कोणताही अंक असेल ना त्याला म्हणायचं समसंख्या. क्लिअर झालं का? आता पहा आपण आज फक्त काय करतोय, डेफिनेशन घेतोय, नंतर याच्यावरचे काही प्रश्न घेऊ. आता मूळ संख्यावरचे कसे प्रश्न घेतले तसं समसंख्या आणि विषम संख्या घेऊन घेऊ आज, आणि उद्याकडे त्याच्यावरचे प्रश्न घेऊ. क्लिअर होतंय ना? ठीक आहे. समसंख्या समजलं ना? ज्या संख्येच्या शेवटून शून्य, दोन, चार, सहा, आठ असेल ना त्या संख्येला समसंख्या म्हणायचं. किंवा आणखीन एक दुसरी डेफिनेशन काय, ज्या संख्येला दोन भाग जातो त्या संख्येला समसंख्या म्हणायचं. क्लिअर? ओके. आता विषम संख्या. विषम संख्या म्हणजेच काय की बाबा ज्या संख्येच्या शेवटून, ज्या संख्येच्या शेवटून एक, ज्या संख्येच्या शेवटून एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला विषम संख्या म्हणायचं.
काय? ज्या संख्येच्या शेवटून एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असेल ना, त्या संख्येला विषम संख्या म्हणायचं. समजलं तुम्हाला? समसंख्या आणि विषम संख्या समजलं का? ठीक आहे. सम म्हणजेच काय? शेवटून शून्य, दोन, चार, सहा, आठ असेल समसंख्या. ज्या संख्येच्या शेवटून एक, तीन, पाच, सात, नऊ असेल त्या संख्येला विषम संख्या म्हणायचं. क्लिअर झालं? ठीक आहे. चला मग आता याच्यानंतरचे काही प्रश्न आहे.